हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड foodमध्ये आज बनवणार आहे आपण अंड्याची भुर्जी बिना कांद्याची आणि हळदची. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. इथे दाखवते काय साहित्य घेतले तर इथं हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. तुम्ही कुठूनही घेऊ शकता. एक मोठा टोमॅटो घेतला आहे आणि बारीक करून कोथिंबीर घेतलेली आहे. इथं अंडे घेतलेले आहे फोडून. आता कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे तपायला. आपण आता अंड्याची भुर्जी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर आता पहिले टोमॅटो टाकून घेणार आहे आपण तेलामध्ये. टोमॅटो घालून घेतलं की फिरून घ्यायचं. टोमॅटो चांगलं पाणी शोषून घेतलं की जे आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली होती ती टाकून ती दोन्ही सोबत आता फिरून घ्यायचं. चांगली फिरून घ्यायची. ती आपण बारीक केलेली त्याच्यामुळं बुडाला चिटकते, तर चांगलं फिरवायचं. बघू शकता चांगलं फिरून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. चांगलं फिरून फिरून झालं आहे. आता जे अंडे घेतले ते फोडून ते आता याच्यामध्ये घालून घेऊ आणि परत फिरून घेऊ. कोथिंबीर थोडे अंडे फिरवणं झाले की कोथिंबीर घालून घ्यायची आणि परत फिरून घ्यायचं चांगलं.
बघू शकता, छान फिरवायची, छान मिक्स करून घ्यायची. आपण याच्यात हळद आणि कांद्याचा वापर नाही केलेला. बघू शकता बनवून किती छान तयार झाली. बघू शकता, मी गावाला आलेली होती, त्याच्यामुळे ही गावाकडची रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.